नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी अगदी झटपट अशी तयार होणारी चिकन बिर्याणी बनवणार आहे. कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी अशी ही रेसिपी आहे. तर आवडली तर या पद्धतीने करून बघा. तर चिकन बिर्याणी करण्यासाठी इथं मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चिकनला मी मॅरिनेट करणार नाही, यामध्ये आता मसाले घालून मिक्स करून घेणार आहे फक्त. तर सगळ्यात पहिला यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालू. 2 चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. 1.5 चमचा बिर्याणी मसाला घालू. इथं मी सुहाना बिर्याणी मसाला वापरलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट, पाववाटी दही घेतलेला आहे. दही जास्त आंबटसर असं घालू नका. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व हाताने चांगलं मिक्स करून घेऊ. चिकन मी मॅरिनेट करणार नाही. कांदा टोमॅटो परतून घेई तोपर्यंतच असं चिकन फक्त मसाल्यामध्ये ठेवणार आहे. अगदी झटपट अशी या पद्धतीने चिकन बिर्याणी तयार होते. तर चिकन मी चांगलं मसाल्यांसोबत मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण चिकन बिर्याणी बनवू. तर ही चिकन बिर्याणी मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये अगदी झटपट अशी ही चिकन बिर्याणी तयार होते. तर चिकन बिर्याणी तयार करण्यासाठी 2 मोठे चमचे तेल आणि वरून थोडंसं अजून तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे पातळ चिरलेले आहेत ते घालून चांगले सोनेरी रंगावरती परतून घेऊ. बिर्याणीसाठी कांदा थोडा जास्त घ्यायचा, मस्त अशी चव लागते बिर्याणीला. तर मस्त बघू शकताय सोनेरी रंगावरती कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्रीची पानं, 2 हिरवी मिरची, 1 चक्री फूल आणि 4 लवंग घेतलेले आहेत. खडे मसाले तुम्ही आवडीनुसार घालू शकता, जे घरी उपलब्ध आहेत ते. आता हे खडे मसाले थोडे आपण कांद्यासोबत परतून घेऊ. खडे मसाले थोडे परतून घेतल्यानंतर यामध्ये आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालू उभा चिरलेला. टोमॅटो जास्त घालू नका कारण बिर्याणीमध्ये दहीसुद्धा घातलेला आहे. त्याचबरोबर 3 हिरव्या मिरच्या अर्ध्या अर्ध्या कट केलेल्या आहेत आणि घातलेल्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता जसं तुम्हाला तिखट हवं आहे. आता टोमॅटो कांद्यासोबत थोडा मऊसर असा परतून घेऊ. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला मी परतून घेतलेला आहे, अगदी मऊसर होई तोपर्यंत. आता यामध्ये मसाला लावलेलं चिकन घालू.
आणि चिकनसुद्धा एक 5 मिनिटासाठी तेलामध्ये परतून घ्यायचं किंवा चिकनला कडेनं तेल सुटेपर्यंत मसाल्यामध्ये चिकन चांगलं परतून घ्यायचं. सुरुवातीला चिकनमध्ये आलं लसूण पेस्ट आणि मसाले कच्चेच घातलेले आहेत, त्यामुळे चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे मसाल्यांचा कच्चा वास बिर्याणीला लागत नाही. तर साधारण 5-6 मिनटं चिकन चांगलं मसाल्यांसोबत मी परतून घेतलेलं आहे. आता हे चिकन मी थोडंसं शिजवून घेणार आहे. जास्त मऊसर असं शिजवायचं नाही, अगदी थोडंसं शिजवून घेणार आहे, म्हणजे बिर्याणी झटपट अशी तयार होते. तर त्यासाठी मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे यामध्ये. तर चिकनच्या भांड्यामध्येच पाणी घालून यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. चिकनलासुद्धा त्याचं त्याचं पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी घालू नका, अर्धी वाटीच होईल इतपत मी पाणी घातलेलं आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर गॅस बारीक करून यावरती एक 7 ते 8 मिनिटासाठी झाकण ठेवू आणि चिकन थोडं मऊसर असं शिजवून घेऊ. तोपर्यंत बिर्याणीसाठी तांदूळ मी फक्त धुवून घेणार आहे, भिजत घालणार नाही, फक्त धुवून घेणार आहे. त्यासाठी इथं मी बिर्याणीचा लांब दाण्याचा तांदूळ 2.5 वाटी घेतलेला आहे. तर अर्धा किलो चिकन आहे, तर अर्धा किलोपेक्षा थोडे कमी तांदूळ मी घेतलेले आहेत. तांदळाचं प्रमाण चिकनपेक्षा कमी ठेवायचं, म्हणजे बिर्याणी मस्त अशी चवीला लागते. आता तांदूळ आपण पाण्याने 1-2 वेळा स्वच्छ असे धुवून घेऊ आणि पाणी निथळून मी ठेवून देणार आहे आणि लगेच चिकनमध्ये घालणार आहे. तर तांदूळ मी स्वच्छ धुतलेले आहेत आणि पाणी निथळून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर चिकनसुद्धा इकडं बघू शकताय, थोडं मऊसर असं मी शिजवून घेतलेलं आहे एक 7 ते 8 मिनिटासाठी. चिकनचा मसालासुद्धा जास्त पातळ नाही आहे, बघू शकताय, त्यामुळेच पाणी थोडं कमी घालायचं. आता चिकनमध्ये आपण गरम पाणी घालू. तर 2.5 वाटी तांदूळ घेतलेले, त्याच्या दुप्पट म्हणजे 5 वाटी मी गरम पाणी घालणार आहे. जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, कारण तांदूळ आपण भिजत ठेवलेला नाही, फक्त स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. गरम पाणीच घालायचं, म्हणजे चिकनची सुद्धा आहे तशी चव राहते आणि बिर्याणी मस्त चवीला लागते. तर गरम पाणी घातल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार अजून मीठ घालू, कारण पाणी वाढवलेलं आहे. मिठाची चव कळत नसेल तर पाण्याची चव घेऊन बघायची, जर बरोबर लागली तर बिर्याणीला सुद्धा बरोबर असं मीठ लागतं. तर थोडं मीठ अजून घातलेलं आहे मी. आणि आता यामध्ये लगेच आपण जो स्वच्छ धुतलेला तांदूळ आहे तो तांदूळ घालू. असा उकळीमध्ये तांदूळ घातला की बिर्याणी मस्त मोकळी सुटसुटीत होते. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर मी चिकनमध्ये तांदूळ घातलेला आहे. आता चमच्याने अगदी अलगद हाताने थोडा मिक्स करून घेऊ, जास्त अगदी मिक्स करायचा नाही, अगदी अलगद हाताने चमच्याने मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. साजूक तूप घातल्यामुळे मस्त बिर्याणी चवीला छान लागते. साजूक तूप तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी चालेल. साजूक तूप आता चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊ.
मिक्स करून झाल्यानंतर गॅस बारीक करून कुकरचं झाकण लावू आणि बारीक गॅसवरती कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घेऊ. तांदूळ मी फक्त धुवून घातलेला आहे, त्यामुळं बारीक गॅसवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे तांदूळसुद्धा चांगला शिजतो आणि त्याचबरोबर चिकनसुद्धा चांगलं मऊसर असं शिजतं. तर बारीक गॅसवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतल्यानंतर गॅस बंद करून कुकर पूर्ण थंड करून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकताय अगदी झटपट अशी मस्त चमचमीत चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. चमच्याने आता मिक्स करून घेऊ. मस्त मोकळी सुटसुटीत अशी ही चिकन बिर्याणी साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी तयार होते. चिकनसुद्धा मस्त असं मऊसर शिजलेलं आहे. आता चिकन बिर्याणी मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि थोडी मिक्स करून घेऊ बिर्याणीमध्ये. ही चिकन बिर्याणी रायत्यासोबत खायला एक नंबर अशी लागते किंवा गरम गरम अशी सुद्धा खाऊ शकता, मस्तच लागते. तर तुम्हाला जर ही झटपट आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार झालेली चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.